टी जंक्शन परिसरात ट्रेलर आणि ट्रक पाच ते सहा वाहनांना दर जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे आणि धारावीमधील टी जंक्शनमधील परिसरात पहाटे अपघात घडलेला आहे. ट्रेलरने पाच ते सहा वाहनांना धडक दिल्याने भीषण अपघात घडला आहे. सकाळी पावणे पाच वाजण्याच्या सुमारास एका ट्रेलरने खाडीच्या बाजूला पार्किंगला असलेल्या पाच ते सहा वाहनांना धडक दिली. ट्रेलरच्या जोरदार धडकेमुळे पाच वाहने खाडीत पडली आणि या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातग्रस्त ट्रेलर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सध्या स्थानिक पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास करण्यात येत आहे. अपघाताच्या ठिकाणी सध्या पोलीस आणि अग्निशामक दलाचे जवान पोहोचलेले असून खाडीतून अपघातग्रस्त वाहने बाहेर काढण्याचे काम अग्निशमक दलाच्या जवानांकडून सुरू आहे. अपघात एवढा भीषण होता की मोठा आवाज झाला आणि यानंतर अपघातस्थळी स्थानिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.